ऐका ना, आपली भयंकर कॉमेडी सिरियल हे लक्षात ठेवा.
हा, हे सांगितलंस ते बरं केलं. हा हा, चला सुरू करा.
चला सुरू करूया.
हा हा.
रोल, Rolling, action. Madam, हो मॅडम, ऐका तरी. अहो मॅडम, कोण आहात तुम्ही?
तर मंडळी, तुम्ही पाहताय तू मी मराठी आणि आता आपण आलोय माधव कुलकर्णी यांच्या घरात.
आमचं नाटक आहे मर्डरवाले कुलकर्णी. आज या नाटकाचा एक्क्याऐंशीवा प्रयोग आहे आणि कल्याणमध्ये आम्ही दुसऱ्यांदा परफॉर्म करतो इथे. मुळात हे नाटक एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये जर काही अशी अनाकलनीय गोष्ट घडली तर त्यातून काय होतं हे एक तुम्हाला दाखवण्याचा एक मनोरंजन मनोरंजनाच्या माध्यमातून आणि हसत खेळत आम्ही ही भूमी हे नाटक घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. माझ्या भूमिकेविषयी म्हणाल तर माधवी कुलकर्णी ही अतिशय सर्वसामान्य एक गृहिणी आहे, जशी आपली आई असते घरामध्ये, जिची स्वप्नच मुळात स्वयंपाकघरापासून उंबऱ्यापर्यंत असतात. आपल्या मुलांचं संगोपन, आपल्या नवऱ्याची काळजी, हे सगळं तिची प्रायोरिटी असते. अशी एक सर्वसामान्य बाई आहे. तिच्या आयुष्यात जेव्हा असं काहीतरी एक वेगळंच घडतं जे कधी तिने एक्सपेक्टच केलं नाही आहे आणि अचानक तिला एक वेगळं जग त्यातून दिसतं, मग माणूस कसा विचार करू शकतो, त्या त्या व्यक्तीची स्वप्न काय असतात, मग त्या व्यक्तीला जगाकडनं काय एक्सपेक्टेशन्स असतात, ह्या सगळ्याची एक छोटीशी सरमिसळ म्हणजे माधवी कुलकर्णीचं कॅरेक्टर आहे.
त्याला नाटकाचा यू एस पी काय आहे?
विनोद. आणि आत्ता मला असं वाटतं की पूर्णपणे दोन अडीच तास विनोदी असं नाटक नाही आहे आणि आमचं नाटक हे सर्व कुटुंब एकत्र बघू शकतं असं एक विनोदी नाटक आहे. हे मुळात या नाटकाचं यू एस पी असं मला वाटतं. रंगभूमी माझ्यासाठी एक जिवंतपणा आहे. कोविडच्या काळात सुद्धा आपल्याला फक्त मनोरंजन आणि या गोष्टीनेच आपल्याला जिवंत ठेवलं आणि या अशा कोविडच्या काळानंतर बाहेर आल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा नाटक सुरू झालं तेव्हा सगळी नाटकं हाऊसफुल होत होती. यावरूनच आपल्याला कळतंय की मराठी माणसाचं नाटकाविषयी आणि एखादी गोष्ट जिवंत पाहणं, आपण ज्याला लाईव्ह परफॉर्मन्स म्हणतो, ते बघणं ही मराठी माणसाची गरज आहे. नाटक ही आपली संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी आम्ही नाटक करतोय. वाक्य मोठं असेल पण छोट्या एक खारीचा वाटा असतो प्रत्येक नाटकाचा. एकूणच आपल्या संस्कृतीबद्दलचा किंवा नाट्यसंस्कृती ही मराठी माणसाची खूप जवळची संस्कृती आहे, तो जपण्याचा एक एक ते जपण्याचं एक साधन आहे आणि आम्ही नाटकाच्या माध्यमातून ते करतोय असं मला वाटतं. संतोष बरोबर हे माझं तिसरं नाटक आहे खरं तर. पहिल्या दोन नाटकांमध्ये मी संतोष बरोबर काम केलं होतं, तो ॲक्टर होता आणि या नाटकात तो दिग्दर्शकाच्या भूमिकेत आहे.
उत्तम दिग्दर्शक, उत्तम टायमिंगचं सेन्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांना काय बघायला आवडेल आणि प्रत्येक धाटणीच्या नाटकामध्ये प्रेक्षकांना काय बघायला आवडेल, कारण त्याचं यदा कदाचित असेल किंवा त्याची जी आपण अनेक नाटकं पाहिलेली आहेत आता त्याचं हीच तर फॅमिलीची गंमत आहे, तेही नाटक त्याचं चालू आहे, कारण दिवसा तू रात्री मी सारखं नाटक असेल, त्याला प्रत्येक नाटकाची नस आणि त्या नसेत त्या प्रेक्षकांना काय बघायला आवडेल ते नाटक बघायला येणाऱ्या, हे त्याला इतकं करेक्ट कळलंय की त्यांनी या नाटकाचा बाज तसाच ठेवलाय. म्हणजे नाटक हलतं आहे, तुम्हाला असं वाटेल तुम्ही सिरियल बघताय, इतकं सगळं घडतंय नाटकामध्ये आणि इकडनं तिकडे तिकडनं इकडे, म्हणजे बांधताना पण त्यांनी नाटक असं एका जागी नाही बांधलंय, त्याने नाटकाला एक वेगळा टच दिलाय. त्याला माहिती होतं की या नाटकाची ती गरज आहे, त्यामुळे प्रत्येक नाटकाची गरज ओळखून तसं तो नाटक बसवतो आणि प्रत्येक अभिनेत्याचे लिमिटेशन्स आणि त्या अभिनेत्याचं प्लस पॉईंट, म्हणजे त्याच्याकडे काय आहे जो तो बेस्ट देऊ शकतो आणि काय आहे जे त्या ॲक्टरचं लपवलं पाहिजे, हे त्याला इतकं चांगलं कळतं वाचनाच्या त्या प्रोसेसमध्ये की तो ते प्रत्येक कलाकाराकडनं करून घेतो. किस्से भरपूर घडत असतात नाटक आहे म्हटल्यानंतर, पण आम्ही बरेच आता दौरे आत्तापर्यंत केला. आम्ही इंदोरचा दौरा केला, त्यानंतर आम्ही कोकणातला दौरा केला, त्यानंतर सोलापूर बार्शी केलं. मला एक असं वाटतं किस्स्यांपेक्षा सुद्धा सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे ह्या नाटकाचं ना लोकांना जेव्हा आम्ही परफॉर्म करतो त्यानंतर लोकांना ते नाटक इतकं आपलंसं वाटतं आणि लोक येऊन जे सांगतात ना की आम्ही दोन अडीच तास सगळं विसरलो, आम्हाला इतकं तुम्ही हसवलं आणि आम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी दिली, इतके खूप दिवसानंतर आम्ही हसलो, हे सगळं ऐकल्यानंतर बरं वाटतं. आणि असं वाटतं की आत्ता आसपास आपल्या समाजात जे काही चाललंय त्यामध्ये लोक जेव्हा तिकीट पाचशे रुपयाचं तिकीट काढून येतात तेव्हा त्यांचं मनोरंजन करणं ही आपली जबाबदारी आहे. विनोदाच्या अंगाने असेल, भाष्य करण्याच्या अँगलनी असेल किंवा कुठल्याही अँगलनी असेल, पण आम्ही विनोदाच्या माध्यमातून ते खरंच लोकांपर्यंत पोहोचवतोय, हा आनंद आहेच नक्की.
का?
जास्त नाही, कारण त्या त्यांच्या सिरियलच्या शेड्यूलमध्ये व्यग्र होत्या, पण त्या परवाच नाटकाला आल्या होत्या, त्या आणि अशोक मामा. खूप बरं वाटलं, एवढे दिग्गज अभिनेता आपल्या नाटकाला आले, निवेदिता ताईसुद्धा आली होती. मला असं वाटतं की त्यांना हे नक्की कळलं की हे नाटक सर्वसामान्य प्रेक्षकांसाठी आहे, त्यामुळे त्यांनी त्या नाटकाची निर्मिती केली, कारण त्या अनुषंगाने निर्मात्या म्हणून सुद्धा त्या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचतील. पण त्याचबरोबरीने एक विनोदी नाटक आहे आणि आम्ही सगळे खूप प्रामाणिकपणे काम करतो हे त्यांना माहिती होतं. रिहर्सलच्या मध्ये एक दोनदा त्यांची भेट झाली होती, पण त्या नेहमी म्हणायच्या छान करा रिहर्सल, चांगली करा रिहर्सल, कारण त्यांना माहिती होतं की हे नाटक रिहर्सल आणि जे बन ज्या पद्धतीने बांधलंय ते तसंच्या तसं जर रंगभूमीवर आलं तर ते खरंच वर्क होण्यासारखं आहे. मला प्रत्येक वेळेला असं वाटतं की माझ्या आधीची चारही नाटकं खरं तर विनोदी होती, पण त्या चारही नाटकांमध्ये मला अशी विनोदी भूमिका नव्हती. याही नाटकात मी कुठलाच विनोद करत नाहीये. सिच्युएशन जशी घडते तसा विनोद लोक तो तसा घेतात किंवा सिच्युएशनल कॉमेडी जास्त आहे, शाब्दिक कमी आहे.
आणि मुळात वेगवेगळी कॅरेक्टर्स करत राहणं नाटकाच्या माध्यमातून ही काळाची गरज असते एक अभिनेत्याला सुद्धा, आणि ते त्या त्या पद्धतीने मला मिळालं याबद्दल मी या रंगदेवतेची खरंच आभारी आहे. खूप छान. वैभवबरोबर मी बरंच काम केलं आहे आधी, निमिषबरोबर पहिल्यांदाच केलं. सुकन्या मी आधीपासून ओळखत होते तिला, अभिनेत्री म्हणून नाही, आम्ही एकत्र खूप परफॉर्मन्सेस केले. विकासबरोबर पहिल्यांदा काम केलं, पण मी त्याचं कामही पाहिलं होतं. मला असं वाटतं की आमची भट्टी मुळात खूप छान जमली आहे. तुम्ही जर नाटक बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की आमच्या सगळ्यांमध्ये गिव्ह अँड टेक, आमच्या सगळ्यांना काम करण्याची जी आवड आहे, आमची काम करण्याची जी उर्मी आहे, ती सगळ्यांची एकाच लेवलला आहे. आणि या सगळ्याचा आमचा लीडर आहे वैभव, आणि तो ते नाटक ड्रायव्हिंग फोर्ससारखा आपण ज्याला म्हणतो की ज्याच्या हातात तो पूर्ण त्या नाटकाचा कंट्रोल आहे तो तसा त्याच्या हातात असतो. आणि तो त्यांनी इतकं सुंदर आम्हाला तो त्या सगळ्या अडीच तासात बांधून ठेवतो की कुठेही आमच्यातनं एवढूसं जरी काही राहिलं किंवा एवढूसं जरी काही सुटलं, लगेच विंगेत आम्हाला सांगतो तो हे आज सुटलं हे नाही. म्हणजे प्रत्येक वेळा आता आता काय नाटक झालंय, आपले ऐंशी प्रयोग झालेत, आता काय करायचंय असं नाही. प्रत्येक रोज प्रयोग आम्हाला तो काही ना काहीतरी टिप देतो. भार्गवी आज तू हे करून बघ, कालचं हे चांगलं नाही झालं, काल तुझं जरा रिपिटेटिव्ह वाटलं, किंवा म्हणजे ऐंशी प्रयोग झाल्यानंतर सगळेजण थोडे रिलॅक्स होतात, पण नाही, वैभव आम्हाला ते अलर्ट ठेवतो आणि हेच त्याच्या यशाचं गणित आहे असं मला वाटतं. कारण एकाच वेळेला तो तीन वेगवेगळ्या नाटकांमध्ये कामं करतोय आणि तिन्ही जॉनर्स वेगळे आहेत आणि तिन्ही त्याच्या भूमिका उत्तम आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा एका कलाकाराबरोबर, मी नट नाही म्हणणार, कलाकार म्हणेन, अशा एका कलाकाराबरोबर काम करायला मला मिळतंय हे खरंच माझं भाग्य आहे. त्यांचे नवीन फिल्म्स येतात, म्हणजे तो एका नाटकही करतोय, फिल्म्सही करतोय, त्यालाही आणि मला सिरियलला फोन येतच असतात, त्यामुळे तो अतिशय हरहुन्नरी कलाकार आहे असं मला वाटतं. प्रेक्षकांना मी नक्कीच सांगेन की मराठी नाटक बघण्यासाठी थिएटरमध्ये या आणि त्याचप्रमाणे मराठी सिनेमासुद्धा थिएटरमध्ये जाऊन बघा. पायरेटेड फिल्म्स आपल्याला खूप बघायला मिळतात, मला मान्य आहे, त्या स्वस्तात असतात, फुकट असतात, पण असं केल्याने तुम्ही एक चित्रपटसृष्टी जी अनेक ज्याच्यावर अनेक माणसांची घरं आहेत त्या माणसांच्या पोटावर पाय आणता. कुठेतरी ही भावना मनात ठेवा, चित्रपट, मराठी चित्रपट मनोरंजन आहेत, तर मराठी नाटक ही आपली संस्कृती आहे. ह्या दोन्ही गोष्टी जपणं हे आपलं कर्तव्य आहे.
काय जत्रेचा फोटो काढायला बसलीस मागं? काहीतरी महत्वाचं सांगतो, मध्ये मध्ये करू नको.